नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तोच तोच मसाला भात खाऊन कंटाळा आला असेल तर हा स्ट्रीट स्टाईल तवा पुलाव नक्की बनवून बघा, सर्वांना आवडेल. तर आज आपण इथे स्ट्रीट स्टाईल तवा पुलाव बनवतोय, जो की बनवायला एकदम सोपा आहे आणि पटकनही बनतो. घरामध्ये जे सामान असतं त्यामध्येच हा बनवून तयार होतो. हे बनवताना तुम्ही म्हणाल की बनवणं किती सोपं आहे. हे बनवताना फक्त थोड्या मसाल्यांची गरज असते आणि बाकीचं काहीच नाही. चला तर वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेते. तेल सोडताना फक्त आपल्याला सर्व बाजूने असं सोडून घ्यायचं आहे, म्हणजे पुलाव कढईला चिकटणार नाही, त्याचबरोबर सर्व बाजूनी याला छान हीट लागेल. खरं तर तवा पुलाव हा तव्यावर बनवला जातो, पण माझ्याकडे तवा नाही म्हणून मी कढईत बनवत आहे. सुरुवातीला यामध्ये मी एक चमचा तेल घातलेलं होतं, तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता यामध्ये मी भरपूर सारं बटर घालून घेते. बटरमुळे हा पुलाव स्ट्रीटवरती मिळतो अगदी तसा होतो. स्ट्रीटवरती हा पुलाव बनवताना जर तुम्ही बघितला असेल तर ते लोक बटरचाच भरपूर प्रमाणात वापर करतात. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तूप वापरला तरीही चालेल किंवा फक्त तेलात बनवला तरीही चालेल. आता आपल्याला बटर व्यवस्थित असं वितळून घ्यायचं आहे. बटर यामध्ये छान वितळलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा जिरे घालून घेते आणि जिरे आपल्याला छान फुलू द्यायचे आहेत. जिरे छान फुलले की यामध्ये मी बारीक चिरलेला लसूण आणि किसलेला आलं घालून घेते आणि यातील कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेते. इथे जर तुम्ही आलं लसूण पेस्ट वापरला तरीही चालेल, पण असं लसूण बारीक चिरून घातला की या पुलावमध्ये याचा खूप छान चव उतरतो. आता यातील कच्चेपणा जाईपर्यंत मी याला छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालून घेते. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये मी घालून घेते. त्याचबरोबर मी इथे दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घेते. हा कांदा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे, जास्त लाल वगैरे करण्याची गरज नाही, फक्त हलकासा हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे मी कांदा हलका परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेला गाजर घालून घेते. इथे गाजर शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी इथे गाजर सुरुवातीला घातलेले आहेत. बाकीच्या भाज्या मी नंतर घालणार आहे. सुरुवातीला गाजर घालायचं आहे आणि गाजरालाही थोडा वेळ या कांद्यासोबत छान असं परतून घ्यायचं आहे. इथे मी गाजर छान असं परतून घेतलेलं आहे. भाज्या खूप जास्त शिजवायच्या नाहीत, अगदी हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये मी बारीक चिरलेली शिमला मिरची घालून घेते आणि यालाही अगदी थोडा वेळ परतून घेते. इथे ज्या भाज्या शिजायला जास्त वेळ वेळ लागतात त्या भाज्या सुरुवातीला घालायच्या आहेत आणि नंतर बाकीच्या भाज्या घालायच्या आहेत. आता इथे शिमला मिरची मी हलकी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये मी भरपूर सारं टोमॅटो घालून घेते. तवा पुलावमध्ये टोमॅटोचा जास्त वापर केला जातो. इथे मी तीन मीडियम साईजचे टोमॅटो छान बारीक चिरून घेतलेले होते, ते यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता यावरती मी मीठ घालून घेते. असं टोमॅटोवरती मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन शिजला जातो. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि टोमॅटो आपण छान असा शिजवून घेऊया. इथे वापरल्या जाणाऱ्या सर्व भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा एखादी भाजी नाही मिळाली तर ती नाही वापरला तरीही चालेल. तवा पुलाव बनवण्यासाठी मटरही वापरलं जातं, पण मटर मला मिळालं नाही त्यामुळे मी इथे ते वापरलं नाही. तुम्हाला जर मटर मिळालं तर ते मटर तुम्ही टोमॅटोबरोबर घालू शकता. एखादी भाजी नाही मिळाली आणि तो नाही घातला तरीही हा तवा पुलाव तितकाच चवीला छान लागतो. आता इथे मी टोमॅटो छान असं शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया, जसं की अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा धने पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर आणि सगळ्यात महत्त्वाचा मसाला, या तवा पुलावची जान असलेला मसाला म्हणजे पावभाजी मसाला, जो की मी दीड चमचा इथे घातलेला आहे. या पुलावला पावभाजी मसाल्याची चव असते, म्हणून तर जिथे पावभाजी बनवली जाते तिथे हा तवा पुलाव हमखास मिळतो. आता हे सर्व मसाले आपण छान परतून घेऊयात. एक दोन मिनटं हे सर्व मसाले आपल्याला यामध्ये छान एकजीव करून परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी अगदी तीन ते चार चमचे पाणी घालून घेते. असं पाणी घातल्यामुळे मसाला करपणार नाही आणि या मसाल्याची चव या भाजीमध्ये छान उतरेल. आता हे दोन ते तीन मिनटं आपल्याला असंच शिजू द्यायचं आहे. इथे दोन ते तीन मिनटानंतर तुम्ही बघू शकाल की याला छान तेल सुटलेलं आहे आणि सर्व भाज्या आणि मसाला व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी दोन बटाटे उकडून त्याची साल काढून त्याच्या मीडियम साईजच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. इथे आपण बटाटा उकडून घेतलेला आहे, त्यामुळे याला जास्त परतण्याची गरज नाही, फक्त याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये शिजवलेला भात घालून घेऊ आणि याला छान मिक्स करून घेऊ. इथे मी दोन कप अखंड बासमती तांदूळ घेऊन तो मीठ घालून शिजवून घेतलेला आहे. हा तयार भात यामध्ये घालायचा आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही शिल्लक भाताचाही हा पुलाव बनवू शकता. जर तुमच्याकडे अखंड बासमती तांदूळ नसेल तर तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल आहे त्याचाही हा पुलाव तुम्ही नक्की बनवू शकता. हे सर्व मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी मोकळा मऊ सुटसुटीत असा आपला तवा पुलाव तयार झालेला आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि याला छान असं मिक्स करून घेते. तयार झाला आपला स्ट्रीट स्टाईल तवा पुलाव. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर चवीला तर हा अप्रतिम झालेला आहे.
बनवायला किती सोपा आहे ना? तर हा तवा पुलाव तुम्हीही घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हा तवा पुलाव तुम्ही सकाळच्या जेवणामध्ये करू शकता, त्याचबरोबर संध्याकाळच्या जेवणामध्ये वन पॉट मील म्हणूनही हा सर्वात बेस्ट पर्याय आहे. आजची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.